रामकृष्ण हरी मंडळी, वारीच्या वाटेवर आता आपण पंढरीच्या दिशेनं निघालेलो आहोत. पंढरी जसजशी जवळ येत आहे तसतसं प्रत्येकाच्या आनंदाचा एक वेगळा भाग आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या लोकांच्या दृष्टिकोनातून आजपर्यंत आपण वारी समजून घेतली. एका कीर्तनकारांच्या दृष्टिकोनातून वारी नेमकी कशी आहे हे आज आपण समजावून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध कीर्तनकार अविनाश महाराज भारती. सगळ्यात पहिल्यांदा भारती महाराज, तुमचं स्वागत आहे आमच्या pudhari news चॅनलवर. गेले अनेक वर्ष तुम्ही वारी करताय, तर काय जाणवतं, काय भावना असतात या दरम्यानच्या, किंवा काय वेगळेपण असतं हे सगळं?
नाही, वारीचं वेगळेपण म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीतलं सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पंढरीची वारी आहे. सर्व जाती धर्म, सगळी पंथ हे सगळे एकत्रित येऊन स्वतःचा अहंकार, मोठेपणा, ज्ञान या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी Warkari आहे या शुद्ध भावनेनं आळंदी तो पंढरपूर, देहू ते पंढरपूर प्रवास करत असतात. म्हणजे अभिमान नुरे या पद्धतीची अनुभूती म्हणजे पंढरीची वारी आहे. वारीचं दुसरं वेगळेपण म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून सध्याचं वातावरण कसं आहे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही. जाती जातीची समीकरणं, धर्माधर्माची समीकरणं, राजकीय समीकरणं ही सगळी बदलली असताना या पंढरपूरच्या या आषाढी सोहळ्यामध्ये किंवा या पंढरपूरच्या वाटेमध्ये ही वाट गोमटी वैकुंठासी जाता आणि रामकृष्णी कथा दिंडी ध्वजा, पण या वाटेवर जात असताना जात पात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन सगळा आनंदोत्सव सुरू असतो. कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, जास्तीत जास्त तुम्हाला वारीमध्ये एकच प्रश्न विचारला जाऊ शकतो की माऊली तुमचं गाव कोणतं, नाव सुद्धा विचारलं जात नाही. म्हणजे इतरत्र ठिकाणी आपण ओळख दाखवतो, ओळखपत्र दाखवतो, आधार कार्ड दाखवतो, आधार कार्डवरचा नाव पत्ता याच्यावरून माणसाची ओळख होते. परंतु आधार कार्ड घरी ठेवून येतो आम्ही, पण माऊलीच्या आधारानं आम्ही माऊली होतो. हे वारीचं सगळ्यात मोठं वेगळेपण आहे. वारी म्हणजे सगळ्यांना एकत्रित आणणारी गोष्ट आहे. वारीचं दुसरं वेगळेपण असं आहे की इथं संगीताची फार मोठी आराधना आहे. म्हणजे शास्त्रीय संगीतापासून ते लोककलेपर्यंत सगळे बाज जर तुम्हाला कुठं ऐकायचे असतील ना तर तुम्ही पंढरीच्या वारीमध्ये आलं पाहिजे. एखाद्या चांगल्या दिंडीमध्ये, दिंड्या सगळ्याच चांगल्या असतात, पण दिंडीमध्ये चांगलं शास्त्रशुद्ध Warkari संप्रदायाचं भजन सुरू असताना अगदी नादब्रह्मामध्ये तल्लीन होऊन भगवंताशी एकरूप होता येतं, सहज समाधी लागते. आणि अगदी थोडं पुढं चालत आलं की एखाद्या दिंडीमध्ये एखादं लोकवाद्य वाजायला असतं, त्याच्यावर अनेक जण ठेका धरत असतात, अनेक जण नाचत असतात, अनेक जण ओरडत असतात, उड्या मारत असतात. म्हणजे अगदी शास्त्रीय संगीतापासून ते लोक कला कलेपर्यंत सगळ्या गोष्टीचा आनंद हा पंढरीच्या वारीमध्ये भेटत असतो.
अगदीच हा जो आनंद आहे तो आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत असतो, प्रत्येकाच्या चालण्या बोलण्यामध्ये दिसत असतो. पण असं काय आहे वारीत की जे वर्ष उलटल्यानंतर, म्हणजे एवढे दिवस चालणं खेळ खेळणं या सगळ्या गोष्टी आहेत, पण प्रत्येक वर्षी आठवण येतेच, राहवतच नाही, असं काय?
नाही, वारी म्हणजे काय, वारी म्हणजे वारकऱ्यांचा चार्जिंग पॉइंट आहे असं म्हणू आपण. पॉइंट म्हणण्यापेक्षा डीपीच आहे असं म्हणू आपण. म्हणजे अकरा महिने बाकीचा सगळा जो वर्षाचा कालावधी आहे तो अकरा वर्षाचा कालावधी जो आनंदात जातो ना, त्याचं कारण म्हणजे ही पंढरपूरच्या वारीमधले जे हे बावीस दिवस आहेत, या बावीस दिवसामध्ये शारीरिक थकवा फार येतो. म्हणजे पाय दुखतात, पायाला गोळे येतात, काहीतर जखा दुखापत होते, जखम होते, त्रास होतो, वेदना होतो, डोळ्यातून पाणी येतं, हे सगळं ठीक आहे. परंतु शारीरिक त्रास जरी होत असला ना तरी मानसिक एनर्जी, मानसिक काय म्हणू आपण त्याला चार्जिंग इतकी या वारीमध्ये भेटते, इतकी फुल भेटते की बाकीचे अकरा महिने सहज निघून जातात. आणि म्हणून वारी कधी येते, वारी कधी येते या गोष्टीचा सगळेजण वाट बघत असतात. म्हणजे भेटी लागे जीवा लागेली से आस, हे संतांनी उगाच नाही म्हटलेलं, ती आस लागलेलीच आहे मनाला.
तुम्ही आम्हा सगळ्यांना सुप्रसिद्ध कीर्तनकार म्हणून माहिती आहात, तुमच्या व्हिडिओज वगैरे आम्ही सगळे बघत असतो. हे सगळं वारी ही सर्जनाचं सेलिब्रेशन आहे असं म्हटलं जातं, तर तुमच्यातली सर्जनशीलता फुलण्यासाठी वारीनं कशी मदत केली, नेमकं काय याच्या पाठीमागे?
नाही, आता तुम्ही म्हटलात तसं मी काय प्रसिद्ध वगैरे एवढा काही नाही, परंतु फिरत असताना महाराष्ट्रभर बाकीचे महिने कार्यक्रम करत असताना कुठंतरी आपल्या ठिकाणी एक तो मीपणा आलेला असतो. मी काय कोणी काय, प्रत्येकाच्या ठिकाणी, म्हणजे मला मानणारा वर्ग किती आहे, माझ्या कार्यक्रमाला किती गर्दी असते, मग मी गेल्याच्या नंतर लोक स्वागत कसं करतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टी कुठंतरी या गोष्टीला छेद देण्याचं काम वारी करते असं माझं मत आहे. रस्त्यानं चालत असताना एवढ्या लोकांमध्ये कुठंतरी आपल्याला वाटत असतं की आपण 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 नाही, इकडून रस्त्यानं चालत असताना हजारो लोकांपैकी एखादा माणूस तुमच्याकडे बघून हसतो, तुम्हाला ओळखतो आणि तो तुमच्या जवळ येतो. पण बाकीचं समोरून जाणारी माणसं चला माऊली, चला माऊली, चला माऊली. म्हणजे अगदी साधी गोष्ट आहे की मी सकाळी एके ठिकाणी झोपलो होतो आणि जी ज्यांच्या घरी आमची पंगत होती त्यांच्याच घरी मी झोपलो होतो, अंगावर पांघरून घेऊन झोपलेलो होतो. आणि त्या घरातले एक गृहस्थ आले, ए उठ चल जा पलीकडे जा, पलीकडे जा, पलीकडे जाऊन झोप असं मला म्हणले. मी उठलो, पलीकडे जाऊन झोपलो. थोड्या वेळानं मी स्नान वगैरे केलं, Warkari पोशाख वगैरे परिधान केला, गंध वगैरे लावला आणि त्यांच्यासमोर आलो की मग ती म्हणले, माऊली या या, रामकृष्ण हरी या, बसा बसा माऊली बसा, तुमची किती वेळ झालं वाट पाहतोय. मी त्यांना हळूच म्हणलं, सकाळी तुम्ही मलाच उठवून लावलं होतं, आता तुम्हीच माझं स्वागत करताय. म्हणजे वारीचं हे जे ही जी गोष्ट आहे की माणसाला जमिनीवर आणण्याचं काम वारी करते असं माझं मत आहे.
बरोबर आहे. अगदीच शेती माती आणि वारी याचं एक विशेष नातं आहे. तुम्ही सातत्याने शेतकऱ्यांविषयी बोलत असता, तर वारी, शेतकरी, पाऊस पाणी या संदर्भात नेमकं काय बोलाल?
नाही, खरं विचार केला तर वारीमध्ये पाऊस येणं हे नियोजनाच्या दृष्टिकोनातून आणि वारकऱ्यांच्या बेजारीच्या दृष्टिकोनातून म्हणजे नको वाटतं. पाऊस नसलेला बरं वाटतं, कारण पाऊस पडल्याच्या नंतर ते भिजणं, नंतर परत होणारे आजारपण, या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. परंतु सगळा Warkari वर्ग हा शेतकरी वर्ग आहे.
म्हणजे शेतकरी हा Warkari आहे आणि Warkari हा शेतकरीच आहे, ही वस्तुस्थिती आहे. या वारीच्या वाटेवर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही पाहत असाल तर सुटाबुटातली सो कॉल्ड लोक फार तुम्हाला बोटावर मोजणे इतकी दिसतात आणि दिसतात ते पण काही वेळापुरते दिसतात, काही क्षणापुरते दिसतात, एखाद्या दिवसापुरते दिसतात. परंतु प्रस्थान झाल्यापासून ते अगदी द्वादशीपर्यंत आणि पुढच्या काल्यापर्यंत फक्त शेतकरी जो वर्ग आहे, कष्टकरी जो वर्ग आहे, तो कष्टकरी वर्गच इथं दिसत असतो. आता मागच्या अनेक दिवसापासून महाराष्ट्रात विशेषपणे आमच्या मराठवाड्यात पावसाची फार मोठी कमतरता आहे. रस्त्यानं चालत असताना ज्ञानोबा तुकोबा भजन करत असताना एखादा नवा Warkari आला, गावाकडला Warkari आला की वारकऱ्यांची चर्चा सुरू होते, गावाकडे पाऊस आहे का? आणि नाही म्हटलं की ते लगेच पांडुरंगाला हात जोडतायत आणि म्हणतायत की माझी वारी देवा सफल कर आणि मी इकडं आहे पण माझ्या गावाकडे पाऊस पाड. का? कारण जर गावाकडे पाऊस पडला आणि जर पीक जे पेरलेलं पीक आहे ते जर उगवलं आणि जर धान्य आलं तर पुन्हा पुढच्या वर्षीच्या वारीला येण्यासाठी त्या शेतकऱ्याला आणखीन मदत होईल. तसं तर शेतकऱ्याचा आणि वारकऱ्यांचा फार जवळचा संबंध आहे. तुकोबाराय हे जातीवंत शेतकरी होते. मडे झाकोनिया करतो पेरणी ही वारकऱ्यांची भूमिका आहे. म्हणजे घरामध्ये जर मडं असेल तर ते मडं झाकून ठेवून शेताची पेरणी केली पाहिजे, हा विचार जपणारा संप्रदाय आहे. सध्या वर्तमानामध्ये शेतकऱ्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि मी Warkari असल्यामुळे एक गोष्ट अभिमानानं सांगेल की आम्ही त्या परंपरेची माणसं आहोत, आम्ही ते Warkari आहोत जे Warkari जगद्गुरू तुकोबाराय, आमच्या जगद्गुरू तुकोबाराय हे गर्भश्रीमंत होते, सावकार होते. तुकोबारायांकडून शेतकऱ्यांनी शेत कर्ज घेतलं होतं. आपल्याला माहीत असेल तुकोबारायांकडून शेतकऱ्यांनी शे कर्ज घेतलं आणि आता काही दिवस पाऊस नाही म्हणून लोक चिंताक्रांत आहेत. पण भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा दुष्काळ जर कधी पडला असेल तर तो तुकाराम महाराजांच्या काळात पडला. त्या शतकामध्ये जास्त मोठा दुष्काळ होता आणि त्या दुष्काळाचं वर्णन पण तुकारामांनी केलं की दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करिता मेली. म्हणजे घरातली स्त्री अन्नाच्या एका कणा वाचून मरण पावते. कोणाच्या घरातली? तुकोबारायांच्या घरातली. कोण तुकोबाराय? जे सावकार आहेत, श्रीमंत आहेत, दुकानदार आहेत, प्रचंड श्रीमंती असलेली तुकोबाराय. जरी तुकोबाराय आम्ही सदैव सुडके म्हटले असतील तरी तुकोबारायची कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा तुकोबारायांची आर्थिक परिस्थिती ही फार चांगली होती, पण त्याच्याबरोबर तुकोबारायांची सामाजिक जाणीव इतकी जिवंत होती. म्हणजे मी नेहमी सांगत असतो, Warkari हा फक्त टाळ वाजवणारा, Warkari हा फक्त गंध लावणारा, Warkari हा फक्त गळ्यात माळी घालणारा, Warkari हा फक्त वारीत चालणारा Warkari नसतो. तर Warkari हे सगळं करत असताना त्याची सामाजिक जाणीव जिवंत ठेवतो. हे वारकऱ्याचं सगळ्यात मोठं वेगळेपण आहे. रस्त्यानं चालत असताना सुद्धा एखाद्या मायमाऊलीला काही लागलं तर Warkari तिच्या सामाजिक भावनेतून, अंतःकरणातून त्या मायमाऊलीच्या जवळ जाऊन त्यांना उचलून पुढं चालण्याचा आधार देतो. एखादी मायमाऊली चुकली, तुम्ही बारीक गोष्ट बघा, एवढा मोठा सोहळा आहे पण एखादी मायमाऊली चुकली, ती जर रडायला लागली ना तर घरची लोक आधार देतील का माहीत नाही, पण वारीतली अनोळखी माणसं त्याला आधार देतात. माऊली घाबरू नका, तुम्हाला तुमच्या दिंडीपर्यंत नेऊन पोहोचवतो. त्या दिंडीतले लोक दहा वीस किलोमीटर लांब असू द्या, तिथपर्यंत नेऊन पोहोचवतात. ही वारीची सामाजिक बांधिलकी आहे. तुकोबारायांचा आणि वारकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या संदर्भानं फक्त एवढं सांगेल की त्या काळामध्ये तुकोबारायांकडून शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं, दुष्काळ पडला, दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळं घरात अन्न नाही हे तुकोबारायांच्या लक्षात आलं. तुकोबाराय भामचंद्र डोंगरावर भजन करत होते.
आणि भजन करताना तुकोबारायांच्या लक्षात आलं की माझ्यासारख्या सावकाराच्या घरामध्ये अन्नाचा कण नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घरामध्ये काय परिस्थिती असेल, सर्वसामान्य शेतकऱ्याचं जगणं कसं असेल, तो शेतसाऱ्यासाठी, तो कर्जासाठी विचार करत असेल का? जगद्गुरु तुकोबाराय डोंगरावरनं खाली आले, गळ्यातला विणा काढून ठेवला, हातातल्या चिपळ्या काढून ठेवल्या आणि जगद्गुरु तुकोबाराय घरातल्या संदुकाजवळ जातात. संदुकामधून शेतकऱ्याचे सातबारा म्हणजे शेतकऱ्याच्या वह्या काढतात, त्या वह्या हातामध्ये घेतात आणि हातामध्ये घेऊन इंद्रायणीकडे निघतात. कान्होबा दादा येतात, कान्होबा दादाचा हिस्सा दिला जातो आणि जगद्गुरु तुकोबाराय इंद्रायणीला नमस्कार करून इंद्रायणी मातेमध्ये उभे राहतात. आणि मला ही गोष्ट अभिमानानं Warkari असल्यामुळे सांगावीशी वाटेल की सध्या कर्जमाफीचा, कर्जमुक्तीचा विषय फार जोरात सुरू आहे. या सरकारनं ते करावं, त्या सरकारनं ते करावं, विरोधी पक्षनेते असे म्हणतात, सरकार अगोदर आश्वासन काय देतं, नंतर पुढे भूमिका काय बदलते, आपल्याला त्याच्यात पडायचं नाही. पण मी Warkari असल्यामुळे मला या गोष्टीचा अभिमान एका गोष्टीचा आहे की जगद्गुरु तुकोबाराय इंद्रायणीमध्ये उभारतात आणि इंद्रायणी मातेला नमस्कार करून शेतकऱ्याच्या सातबारा या इंद्रायणी मातेच्या डोहामध्ये बुडवतात. म्हणजे मी नेहमी सांगतो ना, आजही सांगेल की या जगातली शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी जर कुणी केली असेल तर ती फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि त्या तुकाराम महाराजांचे आम्ही अनुयायी आहोत, त्यांचे आम्ही Warkari आहोत. म्हणून शेतकरी, Warkari या सगळ्या गोष्टी म्हणजे मातीशी इमान राखून त्या मातीचं ऋण फेडणारी जर परंपरा कुठली असेल तर ती Warkari परंपरा आहे.
अगदीच या वारीच्या वाटेवर प्रत्येकाचे कान हे इथले अभंग ओव्या ऐकण्यासाठी आसुसलेले असतात. आमचे सुद्धा कान हे तुमचे आवाज अस जो आहे तो ऐकण्यासाठी आसुसलेले आहेत. आम्हाला काय ऐकवाल या निमित्ताने?
एक रचना जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग तुमच्या समोर गाण्याचा प्रयत्न करतो, मला गाता येत नाही. पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थ व्रत, आणि कन करी तीर्थ व्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहरनिशी मुखी नाम, गाईन अहरनिशी मुखी नाम, व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी. राम.
खूप खूप धन्यवाद महाराज. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Velapur.